बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी हो या ठिकाणी जगताप साहेब जे आहे ना होळीला अग्नी दिलेली आहेत. बघा या ठिकाणी जंजिरे बंधू पण या ठिकाणी दिलेली आहे. सर्वांनी वेळातली वेळ काढून या ठिकाणी या शुभ प्रसंगी होळीच्या ठिकाणी येऊन वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा या ठिकाणी जंजिरे भाऊ पण यांना पेटवत आहेत बघा होळी. बघा पाहू शकता या ठिकाणी. हा बघा इथं एल पी जी जगताप साहेब पोलीस अधिकारी यांनी दर्शन घेत आहेत बघा होळीचं. बघा या ठिकाणी बघा बाजूला
हे हे बघा, हे थोडी जास्त जास्त होत तर फेरी घालायचं,
हा हा फेरे घाला आता प्रत्येकाने आपले जे काय सुख दुःख आहे ते इथं सांगा, म्हणजे सर्व तुमचे काम होऊन जातील.
परत घालता येणार नाही.
हा बघा या ठिकाणी जे टाकलेले आहेत बाबा तूप या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा ताई बी इथे दर्शन घेते घेतलेले आहेत बघा या ठिकाणी.
इथे या, पुढे या.
बघा इथं बघा इथं बाल कलाकार युवा बघा इथं युवान पण बाल कलाकार पण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत.
ही मारायचे.
बघा पाहू शकता या ठिकाणी विटाई बिल्डिंग अंगणवाडी रोड चिखलीपूर या ठिकाणी आहे ना बघा होळी अतिशय मोठ्या उत्साहाने आणि साजर होत आहे. बघा होळी या ठिकाणी राऊंड मारत आहेत. बघा पाहू शकता या ठिकाणी. चला ओ चला बघा बघा पाहू शकता. बोला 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 आवाज येऊ द्या, जोरात जोरात आवाज येऊ द्या. आवाज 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 येऊ द्या, आवाज आवाज मोठे मोठे मोठ्याला आवाज येऊ द्या, मोठे मोठ्याला आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या जोरात. बघा या ठिकाणी बघा बघा या ठिकाणी बघा होळीचं बघा चालत आहे. बघा मित्रांनो बघा पाहू शकता या ठिकाणी बघा खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी होळी साजरी होत आहे. बघा बघा इथं बघा नातू आले बघा, इथे नाव काय नाव ना मुलाचं श्लोक श्लोक पण या ठिकाणी आलेले आहे. बघा या ठिकाणी बघा होळीच्या ठिकाणी आहे ना चक्रा मारतायत. बघा या ठिकाणी बघा खूप आनंदाने बघा खूप सोन्यासारखा दिवस आहे. बघा सर्वांनी आहे ना वेळात वेळ काढून या ठिकाणी होळीच्या ठिकाणी आगमन झालेले आहे. चक्रा मारलेली आहेत, पूजा चालू आहेत. बघा बघा पोलीस अधिकारी एल पी जी साहेब पण दर्शन घेत आहेत. बघा श्लोक बाळ या ठिकाणी पण दर्शन घेत आहे. बघा होळीचं बघा पाहू शकता या ठिकाणी त्यांना टिकल्याला बघा कुंकू लावत आहेत. बघा छोटे छोटे सर्व बाळ आलेले आहेत या ठिकाणी. बघा पाहू शकता या ठिकाणी.
बघा या ठिकाणी दर्शन झालेले आहे. बघा मला तो पूजा करू द्या.
दोन चार पडू नये ती म्हणून त्यांची पोरं म्हणते ती काम करणार आहे. हे विकास आज सकाळी फोन केलं तर म्हणतोय आमच्याकडे कंप्रेसरच नाही.
असं धरा की थोडं पूजा करते वेळी जरा असं हे धरायचं. आता पूजा झालेली आहे, मी पण थोडं पूजा करतो आता ह्याची. बघा पाहू शकता या ठिकाणी थोडं धरा, असं असं जरा बंद होईल हे.
ओके, दाबाव का?
हा दाबायचं ना, फक्त पकडायचं असं. हा कुंकू बघा लावतो या ठिकाणी दर्शन. इकडे दाखवा, अरे कुठे गेलं?
तुझं
हा इकडे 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 तोंड करा, तोंड इकडे करा.
इकडं आहे का?
बघा आम्ही आता पोलीस अधिकारी माननीय बघा एल पी जी जगताप साहेब यांना मी कुंकू कुंकू लावत आहे आणि वेळात वेळ काढून आला त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आहे जगताप साहेब.
अभिनंदन करतो.
आणि बघा इथं आम्ही
ट्रॅव्हल एजन्सी.
हा आणि
काय काय म्हणला काय म्हणला कॉम्प्रेसर आहे तरी नाही म्हणतोय का?
कॉम्प्रेसर आहे म्हणली पोरं त्याची, तीन चार आहे ती म्हणला, दोन तीन आहे ती म्हणला बरं का काल संध्याकाळी. आता विचार, आता काय झालं, कुठेपर्यंत आलं आपलं काम म्हणलं तरी तुमचं काम नाही, तुमच्याकडे थांबू नये, आमच्याकडं दुसरे काम होते. बरं ठीक आहे हो, दुसरे काम आहे तुझ्याकडं तर संध्याकाळपर्यंत करून दे, आमच्याकडे कंप्रेसरच नाही.
कोण म्हणते?
विकास
मला जाऊन यायचं का त्याच्याकडे?
बघा आता होळीचं झाड
उकरला.
नाही नाही ती वेगळं आहे. सगळ्यांकडे भांडणं काढले.
मग काय झालं मग? काय झालं, केलं का नाही?
जेव्हा कंप्रेसर येणार तेव्हा
बघा आता होळी झालेली आहे. बघा या ठिकाणी बघा पाहू शकता या ठिकाणी बघा छान असं जे बघा
आपण काय म्हणून.
बघा एकमेकांना ते कुंकू लावत आहेत. बघा किती आज सोन्यासारखा दिवस आहे, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. बघा प्रत्येकाला कसं रोजचे रोज कामच असतात, त्याच्यामुळं हे सण करण्याचं म्हणजे कारण काय किंवा ह्या सणानिमित्त तरी प्रत्येकाने एकत्र यावं, आनंद व्यक्त करावा, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं या उद्देशाने असा हा होळीचा सण पूर्ण होळीचा सण पूर्ण देशामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अतिशय उत्साहाने आनंदाने हे साजरी केला जातो. बघा बघा छोटे छोटे बालकपणा या ठिकाणी आलेले आहेत. बघा बघू शकता पाहू शकता या ठिकाणी हे सर्व जे प्रसारण आहे ना युट्यूबवर आणि फेसबुकवर जाईल. बघा या ठिकाणी मिलिंद घाटे कॉमेडी किंवा कोको विथ मधुबाला या चॅनलवर दिसेल तर बघ बघू शकता. बघा या ठिकाणी.